नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीतलं हे नदीपात्र, पंचगंगेचं नदीपात्राच्या साईडचं पाणी आहे. हा जो रस्ता तुम्ही पाहताय हा महाराष्ट्र आणि कर्नाटकला जोडणारा रस्ता आहे. सध्या हे जे आहे यशोदा पूल आहे, नवीन जे बांधकाम केलं होतं त्याच्यावर जाण्यासाठी आता पर्यायी मार्ग नाही आहे अवेलेबल, किंवा जो पर्यायी मार्ग होता त्या पर्यायी मार्गामध्ये पाणी आलेलं आहे. बरं, हे जर पुलाचं काम ह्याने पूर यायच्या पहिला जर केलं असतं, आज इचलकरंजीतल्या लोकांना व कर्नाटकातल्या लोकांना ये जा करण्यासाठी ती वाहतूक सुरळीत चालली असते. ह्याच्याकडे कुठंतरी प्रशासनानं गांभीर्याने घ्यायला पाहिजे होतं. बरं, प्रशासनाला माहीत नव्हतं का पाऊस पडणार आहे, पावसाळा चालू होणार आहे? तर तशा इंटिमेशन्स ह्या हवामान खात्याकडनं आल्या होत्या, तरी देखील हे काम रेंगाळत का ठेवण्यात आलं असं नागरिकांच्याकडून चर्चा होत आहेत. आणि एक दुसरा विषय जर बघायला गेला तर हा जो रोड आहे, ह्या रोड वरचं जे इकडच्या साईडचं जे पाणी होतं ते ह्या साईडला घालवण्यासाठी काही लोकांनी ते रोड खोदलेलं आहे. हे नेमकं रोड कोण खोदलं, त्याला परमिशन कोण दिली, ह्या अशा चर्चा, अनेक चर्चा नागरिकांच्या मध्ये होत आहेत. प्रशासनाचा पैसा आणि वेळ हा वाचला पाहिजे, योग्य ठिकाणी त्याचा वापर झाला पाहिजे असे नागरिकांची अपेक्षा आहे. व हा जर पूल चालू व्हायला हे जोपर्यंत पाणी वसरत नाही आहे तोपर्यंत हा पूल आपल्याला चालू करता येणार नाही आहे. आणि बायपास जो रोड दिला, म्हणजे पर्यायी जो रोड दिलेला आहे तो देखील पाणी वसरल्यानंतर हा कर्नाटक आणि महाराष्ट्रातलं जे रोड आहे चालू होईल. बरं, ह्याच्यामध्ये फक्त पूर येऊन गेला विषय संपला का? नाही, तर ज्यावेळी पूर येतो त्यावेळी इतर गोष्टींचा देखील ह्याच्यावर इम्पॅक्ट पडत असतो, इकॉनॉमिकल इम्पॅक्ट असेल. इचलकरंजी ही एक इंडस्ट्रियल एरिया आहे. कर्नाटकामधून व बाउंड्रीच्या इकडून येणारे लोक भरपूर कामाला आहेत, त्यांचं पोट त्याच्यावर चालत, हाताच्या पोटावर काम करणारे लोक आहेत. आज त्यांना जर पर्यायी मार्ग नाही भेटला तर कदाचित त्यांना उपासमारची वेळ त्यांच्यावर येऊ शकते. ह्याचा देखील विचार कुठेतरी प्रशासनाने केला पाहिजे, इथल्या ॲडमिनिस्ट्रेशनने केला पाहिजे, अशा अपेक्षा ह्या नागरिकांच्यातून होत आहेत. इचलकरंजीहून प्रवीण अंडे, पाहत रहा wireless marathi. धन्यवाद.